नमस्कार मित्रांनो, ब्रह्मचैतन्य डिजिटलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसापासून अगदी आषाढी वारीपासून मी आपल्या भेटीसाठी नव्हतो, कारण माझा मोबाईल घाळा झाला होता आणि घाळा झाल्यामुळे त्याच्यामध्ये माझा यूट्यूब चॅनल गेला आणि यूट्यूब चॅनल गेल्यामुळे तो परत मला माघारी मिळण्यामध्ये साधारण 5 ते 6 महिन्या कालखंड गेला. त्यामुळे मी आपल्या भेटीसाठी येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. आणि पुन्हा पण आता मी नवीन मोबाईल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेव्हा यूट्यूब चॅनल घेण्यामध्ये मी सक्सेसफुल झालो आहे आणि आता इथून पुढे आपले नियमित व्हिडिओ आपल्याला तुम्हाला पाहायला मिळतील. आपण जसं मला पूर्वीपासून सहकार्य केलं आहे तसंच सहकार्य इथून पुढे मला राहू द्या. आजचा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन येत आहे, तो प्रामुख्यानं टाच दुखीवर आराम मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस टाच दुखीचं प्रमाण आपण पाहतो, साधारणतः 30 पासून 60 वर्षापर्यंत हा त्रास अधिक आपल्याला जाणवतो. 30 वर्षापासून पुढच्या व्यक्तींना, महिलांना असेल पुरुषांना असेल, हा त्रास अधिक जाणवतो 60 वर्षापर्यंत. त्याची अनेक कारणं आहेत, ती कारणं कोणकोणती असू शकतात. आज आपलं युग पाहतोय आपण, हे धावपळीचं युग आहे. धावपळीच्या युगामध्ये आपण इतकी धावपळ करतो की आपल्या स्वतः जीवनाकडे आपण कधीही लक्ष देत नाही. जे आपण आहार घेतो, विहार घेतो, पाणी पितो, याचा कधी आपण विचार करत नाही की आपण कसं घेतलं पाहिजे आहार. खूप फास्टमध्ये जेवण आपण करतो, त्याची पचनक्रिया नीट व्यवस्थित होत नाही. पाणी पित असताना उभं राहून पाणी पितो. तर हे असे असंख्य कारण आपल्याला आहेत की जेणेकरून ते आपल्याला अप्रत्यक्षपणे टाचदुखीसाठी आपल्याला कारण ठरू शकतात. तर मित्रांनो, <coughs> प्रामुख्यानं त्याची जी काही बरीचशी कारणं आहेत ते आपण कारणं आपण पाहणार आहोत, कशामुळे टाच दुखते आपली आणि त्याच्यावरती घरगुती उपाय आपल्याला काय करता येतील. तर पहिला उपयोग आहे मित्रांनो, आपलं वजन. नेहमी आपल्या उंचीच्या प्रमाणात वजन आपलं असलं पाहिजे आणि योग्य वजन असलं पाहिजे, जेणेकरून अत्यंत आपलं वजन वाढवण्यामध्ये आपला स्वतः आपण नुकसान करून घेतो. तर हा प्रामुख्याने जे वजन वाढल्यानंतर काय होतं की शरीराचा पूर्णपणे भार आपला टाचेवरती पडतो आणि टाच वेदना सुरू होतात. त्या इतक्या वेदना असह्य होतात की आपण इंजेक्शन घ्या, काही करा, ते तात्काळ आपले टाच दुखायची थांबतच नाही आहे. दुसरं कारण काय होऊ शकतं, तर प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण खड असतो दिवसभर उभं राहून कामं करत असतो आपण, आणि उभं राहून दिवसभर जर काम केलं तर त्याचा पूर्णपणे भार दिवसभर हा टाचेवरतीच पडलेला असतो आपल्या.
आणि ज्यावेळेस असा भार टाचेवरती पडतो त्यामुळे त्याच्या आपल्याला वेदना असह्य होतात आणि टाच दुखी आपल्याला त्रास पाठीमागं राहू शकतो. म्हणजे वारंवार आपण उभं सुद्धा राहिलं नाही पाहिजे, आपण बसलं तर थोडं तरी खाली बसलं पाहिजे आणि आपल्या पायाला किंवा टाचेला थोडासा आराम मिळाला पाहिजे. त्यानंतर चप्पल किंवा बूट, पुढचं कारण आहे आपलं की चप्पल आणि बूट यामुळे सुद्धा आपल्या टाचेच्या वेदना जाणवू लागतात किंवा दुखू लागतात, टाच आपली दुखू लागते. ज्यावेळेस आपण चप्पल किंवा बूट घालतो प्रामुख्यानं ते योग्य असावेत, त्याची हाईट योग्य प्रमाणात असावी, जेणेकरून आपल्या पायावर ताण पडणार नाही किंवा टाचेवर ताण पडणार नाहीये. तर असं जर आपण योग्य प्रमाणात जर आपण वापरली तर आपल्या टाचदुखीपासून आपण दूर राहू. प्रामुख्यानं महिलांना हा त्रास अधिक जाणवतो, कारण महिला काय करतात, उंच टाचे चप्पल वापरतात आणि मग ओबडधोबड रस्ता असेल, शेतामध्ये गेला असेल, बांधावनं घसरला, पाय मुरगळला किंवा त्या टाचेवर ताण पडला तर आपली टाच निश्चित दुखू शकते. त्यानंतर ज्यावेळेस आपण रोडवरती चालत असतो, पुढचं कारण आपलं की ज्यावेळेस आपण रोडवर चालतो त्यावेळेस इम्प्रॉपर जो बॅलन्स आहे आपला चालण्याचा, तर तो सुद्धा आपला प्रॉपर असणं गरजेचं आहे. कसंही आपण चालतो रोडवरती असं नाही चालून चालणार, कारण त्याच्यामुळे आपला टाचेला त्रास होतोय, जाणवतो आणि आपले टाच दुखू लागते. त्यानंतर साधारणतः जे आपलं वय असतं ते तुम्हाला मी सांगितलंच 30 ते 40च्या दरम्यान चालवतो आपला हा त्रास, आपला तो 60 वर्षापर्यंत हा त्रास चालवतो. त्यानंतर अशा पद्धतीने हा त्रास जो आहे तो अधिक प्रमाणात महिलांमध्ये हा आपल्याला जास्त प्रमाणात जाणवतो. तर ही प्रामुख्याने कारण जर पाहिली आपण तर त्याच्याबरोबर अजून एक आपलं एक कारण काय असू शकतं, तर आपण काय करतो, बाहेरून आले की अगदी आपल्या घरामध्ये आलं की लगेच तात्काळ आपण तांब्या भरून घेतो आणि तांब्या भरून घेतल्यानंतर तो बसून पाणी पित नाही, आपण उभा राहूनच पाणी पितो. तर हे सुद्धा कारण आपल्या टाचदुखीसाठी अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, पाणी बाहेरून ज्यावेळेस तुम्ही घरात येतात त्यावेळेस आपण खाली बसलं पाहिजे, थोडंसं 2 मिनिटं विश्रांती घेतली पाहिजे आणि नंतर आपण ते पाणी पिलं पाहिजे. जेणेकरून असं जर तुम्ही पाणी पित राहिला तर निश्चित तुम्हाला त्रास जाणवणार. टाचदुखीचं कारण काही तर पायाचा शेप सुद्धा महत्वाचा आहे आपल्या. बऱ्याच जणांना पायाला शेप का फ्लॅट असतो, सपाई असतो, आता मग दोन असा खड्डा आलेला नसतो, पुढे बोटाखाल्या बाजूला खड्डा आणि टाचाखाल्या बाजूला खड्डा असेल तर दोन्हीकडे बॅलन्स आपला समान सांभाळला जातो. पण जर पाय फ्लॅट असेल, सपाट असेल तर अशा व्यक्तीला अधिक प्रमाणात टाच दुखीचा त्रास जाणवतो. पण आता आपण टाच दुखीची कारणं पाहिली, आता आपल्याला घरगुती उपाय आपल्या याच्यावरती काय करता येतील हे आपण पाहणार आहोत. प्रामुख्यानं आपल्या नेहमीच आपण विचार केला पाहिजे, आपलं टाच दुखली ना पाहिजे.
जसं तुम्ही पहिले कारण सांगितलं तुमचं वजन वाढलंय, वजन वाढल्यावर टाचेवर ताण पडतोय, तर आपण वजन वाढू देऊ नका. त्यासाठी नेहमीच सकाळी उठल्याबरोबर व्यायाम करा, फ्रेश हवेमध्ये थोडंसं फिरून या. नसेल तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा व्यायाम करू शकता, जेणेकरून आपल्या शरीरात टॉक्सिन बाहेर निघाले पाहिजेत, घामाच्या वाटे टॉक्सिन बाहेर निघाले पाहिजेत, विषारी घटक बाहेर निघाले पाहिजेत. तर यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जर आपण नेहमी जर व्यायाम करत असाल तर आपल्याला टाच दुखीचा त्रास जाणवणार नाही. जर का ज्याला व्यायामच करणं शक्य नाहीये तर अशा व्यक्तीने काय करायचं, आपल्या घरात चेंडू असतो, हा चेंडू आपल्या पायाखाली घ्यायचा किंवा पाण्याने भरलेली बॉटल असते. सध्या ही बॉटल माझ्याकडे आहे, ही जर प्लास्टिकची बॉटल असेल तर ठीक चांगलंच, याची पाण्याने भरायची आणि याच्यावरती पाय ठेवायचा आणि असा पूर्णपणे मागं पुढं मागं पुढं पाय घासायचा. जर असं केलं तर आपल्या पायाचा त्या टाचेचा बसलेला व्यायाम होईल आणि व्यायाम झाल्यामुळे आपला तुमचा टाच दुखीचा त्रास तुमचा पूर्णपणे नष्ट होईल. किंवा जर हे बी आपल्याला करणं शक्य नसेल तर आपल्याला टॉवेल असतो आपल्याकडे, तो टॉवेल घ्या, आपल्या पंजा आणि टाचेच्या मधोमध असा टॉवेल दुईकडे समान अंतरावर ओढून घ्या आणि त्याचं घर्षणाचं मागं पुढे, जसं आपण दही हलवतो बघा, मागं पुढे असं घुसळण करतो आपण, तसं त्या टॉवेलचं मागं पुढं असं घर्षण करा आणि घर्षण करा आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे आपला पंजाकाला भाग, तिथून असं पूर्ण खचून ओढून अलीकडे ओढून घ्या. असं ओढून घेतल्यामुळे काय होईल की त्या टाचेवर ताण हा तुमचा पूर्णपणे कमी होईल आणि तुमची टाच दुखायची आपोआपच थांबेल. त्यानंतर आपला पुढचा अजून काय उपाय करता येऊ शकेल? एक पहिलं कारण पाहिजे, आपण व्यायाम तर नियमित केला पाहिजेच. व्यायाम नियमित जर केला तर तुमच्या शरीरात टॉक्सिन बाहेर पडतील, विषारी घटक बाहेर पडतील आणि तुम्हाला टाच दुखीचा त्रास जाणवणार नाही, वजन वाढणार नाही. दुसरं कारण कसं येईल, तुम्हाला सातत्याने तुम्ही उभे राहता त्यामुळे पूर्ण भार तुमच्या पायावरती असतो. तर या पायासाठी काय करा, उभं राहताना तुम्ही पायाखाली आपल्या एखादी पाण्याची बॉटल घ्या आणि त्या बॉटलला अशी पाठीमागं मागं पुढं मागं पुढं सगळं सरकवायचं, जेणेकरून त्या पायाचा त्या ठिकाणी टाचापाशी व्यायाम झाला पाहिजे आणि व्यायाम झाला तर तुमची टाच दुखायची निश्चित अगदी 100% राहू शकेल. जर हे शक्य नसेल तर आपल्याकडे टॉवेल असतो, टॉवेल घ्या, टॉवेल पंजापाशी असं घर्षण करा थोडंसं, रवीचं घुसवून करतो असं, आणि नंतर पंजापाशी घेऊन असं जोरात असं पाठीमाग खेचा. पाचामग खेचल्यामुळे काय होईल की ताण पडेल बोटाला आणि पाठीमागे टाच अशी पुढे जाईल. त्यामुळं जो टाचचा तो व्यायाम जो आहे तो जो पाठीमाग आकसलेली टाच आहे ती पुढे जाईल, त्यामुळं आपले टाच दुखीचा त्रास हा पूर्णपणे आपला नष्ट होऊ शकेल. एवढं बी करून जर आपला त्रास होतच बंद होत नाहीये तर आपण काय करायचं, एक टब पाण्याचा घ्यायचा.
एक टप पाण्यामध्ये पाणी कोमट घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडस लिंबू पिळा आणि 10 मिनिटं त्या टबमध्ये पाय बुडवून ठेवा. आपल्या सर्व तुमच्या नसा ज्या आहेत, त्या ज्या आकुंचन पावलेल्या नसा आहेत, त्या प्रसरण पावतील आणि तुमचा टाचदुखीचा त्रास पूर्णपणे नष्ट होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.